गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नीरा उजव्या कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांवर जाणीवपूर्वक अन्याय होतोय आणि या पाठीमागे राजकीय दबाव देखील तितकाच कारणीभूत आहे, असा संताप मागील काही दिवसांपासून व्यक्त होताना दिसून आला होता. याचीच परिमिती म्हणून आज दिनांक 11 मे रोजी अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर सांगोला, पंढरपूर, माळशिरस आणि फलटण तालुक्यातील नीरा उजव्या कालव्याच्या ढिसाळ नियोजनामुळे अन्याय झाल्याची भावना असणारा शेतकरी वर्ग तसेच विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी एकत्र या लढ्याचे नेतृत्व मोहिते पाटील यांनी करावे अशा भावना व्यक्त केल्या. सोमवार दिनांक 13 मे रोजी फलटण येथे अधीक्षक अभियंता कार्यालयावर रूमने मोर्चा काढण्याचा निर्णय आज शिवरत्न बंगल्यावर एकत्र आलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, शेतकरी कामगार पक्ष युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी पंढरपूर तालुका अध्यक्ष दीपक पवार, शेतकरी चळवळीतील नेते समाधान फाटे यांच्यासह पंढरपूर, सांगोला, फलटण, माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांनी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासमोर आपल्या भागातील शेतकऱ्यांवर पाण्यासाठी होणारा अन्याय कथन केला. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना सोमवार दिनांक 13 मे रोजी फलटण येथे काढण्यात येणाऱ्या रोमनी मोर्चाबाबत माहिती देण्यात आली.
तिथं असलो पाहिजे कार्यालयावरती, फलटणच्या कार्यालयावरती. आणि धर्मपुरीला सकाळी 10 वाजता दादा तिथं 15 मिनिट वाट बघतील आणि जे उपस्थित असतील 10 वाजता धर्मपुरीला, तिथून दादा फलटणला जातील. आणि त्याच्यात दादा म्हणजे दादांचं नाव घेतोय मी आहेच. आणि त्यामुळे आपण संभाजीराजेंनी भाषण केलं, पण तरी माझी विनंती आहे की लोकशाही पद्धतीनं करू.
पण संख्या मला पाहिजे आणि आपण संख्येनं जायचंय. हा प्रश्न एकट्याचा कोणाचा नाही आणि हा प्रश्न फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाहीये. कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नये की आपण फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा जात नाही, कुठल्याही तालुक्याच्या विरोधात जात नाही, कुठल्याही. हे आज बोललेलो हे मरेपर्यंत माझं वाक्य आहे की कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही आपण. त्यामुळे कधीही कसल्याही निवडणूक येऊ द्या, हे कायम लक्षात ठेवा की रणजितसिंह मोहिते आणि मोहिते पाटील कुटुंब तालुक्याच्या विरोधात नाही, कुठल्या शेतकऱ्याच्या आयुष्य होऊच शकत नाही, कुठल्या तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही. आणि त्यामुळे हा जो प्रचार अपप्रचार गेले 14च्या निवडणुकीला सुद्धा दादांच्या निवडणुकीला झाला आणि आत्ताही झाला, आणि त्यामुळं हे कायम करून ठेवा मनामध्ये.
आहे. आपण धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारामध्ये सक्रिय होता. जनतेने आपल्यासमोर या भागातील अनेक प्रश्न मांडले, त्यात हा प्रश्न देखील होता. तर निवडणुकीची प्रचाराची धुरा यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आज पुन्हा तुम्ही शिवरत्न बंगल्यावर दिसताय, हा शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन नक्की काय सांगाल या माहिती?
आज या ठिकाणी निरा उजवा कालव्याच्या अंतर्गत येणारे उपविभागीय कार्यकारी अभियंता असतील, डेप्युटी इंजिनियर असतील, त्याचबरोबर फलटण, माळशिरस, सांगोला आणि पंढरपूर तालुक्यातील तमाम शेतकरी बांधव निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकारी शेतकरी व्यस्त असताना या ठिकाणी जो नियोजनाचा अभाव अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळे झालेला आहे आणि त्यामुळं पंढरपूर असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, फलटण असेल, इथं शेतकऱ्यांच्या भावनेचा पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचं महापाप, शेतीच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचं शेतकऱ्यांना महापाप या ठिकाणी अधिकारी वर्गाच्या मनमानी कारभारामुळे झालं आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याचा एक अभ्यासपूर्ण जर तुम्हाला व्रतांत सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी ब्रिटिशकालीन 77 मायनरवर ब्रिटिशकालीन जी गेजपट्टी आहे ती गेजपट्टीच अधिकाऱ्यांच्या साक्षीनं, अधिकाऱ्यांच्या बेफिकिरीमुळं त्या ठिकाणची गेजपट्टीच या ठिकाणी काढून नेण्यात आलेली आहे. त्या गेजपट्टीप्रमाणे सांगोल तालुक्याच्या पिण्याच्या पाण्याचं आणि शेतीच्या पाण्याचं नियोजन केलं जातं, परंतु ती गेजपट्टी नेल्यामुळं कार्यकारी अभियंत्याला असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, तिथले GE असेल, ह्यांना अंदाजच आलेला नाही. गेजपट्टी असेल तर सांगोल तालुक्याला 300 क्युसेस पाणी त्यांच्या हक्काचं, ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी शेतीचे फॉर्म भरून दिले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून 11, 15, 14 शेतकऱ्यांच्या सोसायट्या स्थापन केलेल्या आहेत, त्या सोसायटीला त्या गेजपट्टीच्या माध्यमातून पाणी वाटप संस्थेला त्या ठिकाणी पाणी दिलं जातं, पण गेजपट्टीच नसल्यामुळं पिण्याच्या पाण्याचा अंदाज त्याचबरोबर शेतीच्या पाण्याचा अंदाज 77 मायनरपासून अद्यापर्यंत आलेला नाही.
दुसरी गोष्ट, 300 क्युसेस पाणी ही सांगोला तालुक्याला देणं काळाची गरज असताना त्या ठिकाणी ब्रँच 180 170नं चालली असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आमचा भाळवणी सेक्शन असेल, त्याच्याबरोबर 91 आमचा 91 मायनर असेल, त्या मायनरमधून या ठिकाणी भाळवणी विभागासाठी भाळवणी शाखा क्रमांक 1 असेल, भाळवणी शाखा क्रमांक 2 असेल, त्याचबरोबर वेळापूर सब डिव्हिजन असेल, ह्यांना 150 क्युसेसनं पाणी देणं गरजेचं होतं. ते अद्यापर्यंत फाटेच उघडे नसल्यामुळं अतोनात नुकसान ह्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं या ठिकाणी भाळवणी गट असेल, वेळापूर जिल्हा परिषद गट असेल, पिलीव असेल, माळशिरस असेल, सांगोल तालुका असेल, गार्डी D1 असेल आणि पंढरपूर तालुक्यातले सर्व फाटे असतील, तिसंगी, सोनकं सगळे फाटे ह्यांच्या नियोजनाच्या अभावामुळं कार्यकारी अभियंता आणि डेप्युटीत सुसूत्रतापणा नसल्यामुळं नियोजनाचा अभाव दिसून आलेला आहे आणि त्यामुळं हे पाणी वापरलं, नेमकं पाणी कुठं मुरतंय हे आता सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि अचानकपणे आज शिवरत्नावर तमाम शेतकऱ्यांनी आमच्यासहित महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील साहेब असतील, आदरणीय या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री दादा असतील, रणजित दादा असतील, ह्यांच्याकडे एक कैफियत घेऊन दिनांक 7 तारखेला मतदान झालं आणि 8 तारखेला हा हाहाकार सगळा जो उडाला तो बोजवारा उडाला. निंबळकमध्ये पाणी फुटलं का फोडलं गेलं ह्याचा शोध घेणं आता काळाची गरज असे सर्वसामान्य शेतकऱ्याला वाटायला लागलेलं आहे. म्हणून हा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी निरा उजवा कालवा कार्यकारी अभियंत्यांच्या दालनात सर्वसामान्यांना शेतकऱ्यांना शेतीचे पास काढूनसुद्धा पाणीपट्टी भरत असताना सुद्धा पाणी दिलं जात नाही, ह्याच्यापेक्षा दुर्दैवी बाब आज या ठिकाणी कुठली वेगळी सांगता येणार नाही. उघड नाही, सर्वसामान्य लोकशाही पद्धतीनं माझ्या पद्धतीनं मी बोललो होतो, परंतु लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणं आता या शेतकरी दृष्टिकोनातून गरजेचं आहे आणि त्यासाठी आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या वतीनं, मग शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, पक्षीय धोरण थोडंसं बाजूला ठेवून या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी नातं मानून या ठिकाणी दादानं नेतृत्व करावं या तिन्ही चारही तालुक्याचं, अशी आग्रह मागणी माझी होती, आमच्या सर्व सहकार्याची होती. शेतकरी संघटना माझ्याबरोबर आहे, दीपकराव आहेत, सर्व सामान्य सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दादा तुम्ही आता बाहेर पडावं लागतंय आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायसाठी आपण नेतृत्व करणं काळाची गरज आहे, असं या ठिकाणी आम्ही मागणी केली. आणि दादानी त्यांना, आदरणीय दादानी विजयसिंह दादानी मोहिते पाटील साहेबांनी त्या विनंतीला मान देऊन दादा त्या ठिकाणी सोमवारी 13 तारखेला सर्वसामान्य सर्व शेतकरी हे नातं ठेवून या मोर्चाचे ते नेतृत्व करणार आहेत.
येथे आपल्या भागातील शेतकऱ्यांनी इथे येऊन आपलं गाऱ्हाणं सांगितलेलं आहे. पाण्याबाबत वारंवार अन्याय होतोय, काही अधिकारी खोडसाळपणा करतायत आणि या पाठीमागं काही राजकीय कारणंही आहेत असंही म्हटलं जातंय. काय सांगाल तुम्ही आजच्या या बैठकीबाबत काय सांगाल?
निश्चितपणे आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे तो शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं तेच आहे की निवडणुकीच्या समोर पाणी सोडलं गेलं, मग इथंच नसेल NRBCचंच नाही तर टेंभू म्हैसाळसारख्या योजनेचं सुद्धा सांगोला तालुक्यामध्ये पाणी सोडलं गेलं आणि शेतकऱ्यांना एक गाजर दाखवण्याचा प्रयत्न प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीच्या दबावापोटी केलेला आहे. ज्या दिवशी प्रचार यंत्रणा संपली, म्हणजे प्रचार संपला 5 तारखेला, 7 तारखेला मतदान होतं, 5 तारखेच्या संध्याकाळीच पाणी बंद झाला सांगोला तालुक्यातल्या योजनेचं. आणि हे कुठंतरी दिसून येतं आहे की ह्याच्यामागं राजकीय दबाव आहे आणि निवडणुकीच्या पुढं गोरगरीब शेतकऱ्यांची ही फसवणूक केली जाते. आज या ठिकाणी निर्णय असा झालेला आहे की 11 तारखेला, सोमवारी 13 तारखेला फलटण या ठिकाणी हजारोच्या संख्येने आपण ऑफिसवरती जनआंदोलन उभा करतोय. जर लवकरात लवकर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल नाही घेतली तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्याला संपूर्ण प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील. हे आंदोलन हे गोरगरीब शेतकऱ्यांचं आहे, त्यांच्या जीवाचा मरणाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ज्या बागा 20-20 वर्षापासून डाळिंबाच्या बागा काही आमच्या तालुक्यातल्या जिवंत आहेत त्या बागा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहेत. ह्या पाणी न मिळण्यामुळं फक्त 6 महिन्याचा तोटा नाही शेतकऱ्यांचा, तर हा काही वर्षांचा तोटा आहे. शेतकरी पुढच्या 2 वर्षामध्ये उबदारी येणार नाही अशी परिस्थिती या तालुक्यात पिकाच्या पाण्याची झालेली आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये टँकर मंजूर आहेत, पण इथल्या प्रशासकीय अधिकारी लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येऊन गोरगरीब शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे आणि त्याची दखल प्रशासकीय अधिकारी वेळेत घेत नाही. याच्या इतकी दुर्दैवी परिस्थिती मागच्या 60 वर्षामध्ये तालुक्यामध्ये कधीही नव्हती आणि पाण्यासाठी राजकारण किंवा पक्षपातीपणा कधीही स्वर्गीय आबासाहेबांनी केलेला नाही. याचं दुर्दैव आमच्यासारख्या तरुणांना वाटतं. निश्चितपणे शासन लवकरात लवकर याची दखल घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. नाही घेतली तर जे काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल.
सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी उपाययोजनामध्ये शासन कमी पडतंय, प्रशासन यंत्रणा कमी पडतीये असा एक आरोप केला जातोय. काय सांगाल याबाबत?
निश्चितपणे हा दुष्काळ हा मानवनिर्मित दुष्काळ आहे, हाच माझा प्रथमतः आरोप आहे. कारण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं असतं तर हा प्रश्न निर्माणच झाला नसता. मी मगाशी सांगितलं की दुष्काळ आवडे सर्वांना हे पी साईनाथांचं एक पुस्तक आहे, ते निश्चितपणे आपण सर्वांनी वाचणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस बऱ्याचशा सुखसुविधा शासनाकडून राबवल्या जातात आणि त्यामागं काहीतरी पैसे लुटण्याचा मार्ग सोपा होतो इथल्या लोकप्रतिनिधींना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आणि त्याच्यासाठीच पाणी असताना नियोजन व्यवस्थित न केल्यामुळं या ठिकाणी मानवनिर्मित दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एकीकडे तुमच्या लाभ क्षेत्रामध्ये अन्याय होतोय आणि राजकारणासाठी पाण्याचा वापर केला गेला असा आरोप होत असताना दुसरीकडे नोव्हेंबर महिन्याच्या 30 तारखेला 60% प्लसमध्ये असणारं उजनी धरण आज -50% चाललेलं आहे. उजनीचं नियोजन गोंधळलेलं आहे असा एक आरोप होतो आणि या पाठीमागं निश्चितपणे काहीतरी षडयंत्र आहे असंही म्हटलं जातं. काय वाटतं आपल्याला?
मी तुम्हाला नाव सांगत नाही, पण एका या राज्याच्या मंत्रिमंडळातल्या संबंधित मंत्र्यांचे घरचे आले होते पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आणि नदीमध्ये पाणी असलं पाहिजे या कारणाने नदीमध्ये पाणी सोडलं गेलं. त्यावेळेस शेतकऱ्यांना गरज होती की नाही हे बघितलं नाही. म्हणजे एवढं त्या मंत्री महोदयांच्या घरच्यांची म्हणजे चापलुकसी इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेली असा माझा आरोप आहे. आणि त्याच कारणाने आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हे नियोजनाचा अभाव आहे. आणि निश्चितपणे ते उजनीचं पाणी कुठं गेलं हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तुम्ही सुज्ञ नागरिक आहात आणि सुज्ञ पत्रकार आहात.
13 तारखेला फलटणला आंदोलन करणार आहे, त्याची दिशा काय असणार?
13 तारखेला जनआंदोलन फलटणला हजारोच्या संख्येने उभं राहतंय. सांगोला तालुका, माळशिरस तालुका आणि पंढरपूर तालुक्यातून हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी शेतकरी उपस्थित असणार आहेत. निश्चितपणे प्रशासकीय अधिकारी त्यामध्ये भाग घेऊन लवकरात लवकर मार्ग काढतील आणि समजा त्यांनी दुर्लक्ष केलं तर कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे, त्याला जबाबदार हे प्रशासकीय अधिकारी राहतील.
धन्यवाद. एकवटले, त्यांच्यावर पाण्याबाबत अन्याय होतो ही भावना होती.
बरोबर.
काल तुम्ही शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलनही केलं होतं. नक्की काय प्रकार आहे, याच्या पाठीमागं काय राजकीय षडयंत्र वगैरे आहे असं वाटतंय?
निश्चितच यामागे राजकीय षडयंत्र आहे. सध्या लोकसभेची निवडणूक चालू होती, त्या निवडणुकीच्या दरम्यान देखील की विखारी प्रचार खालच्या पंढरपूर आणि सांगोला तालुक्यामध्ये केला जात होता की बाबा तुम्ही ज्यांचा प्रचार करताय तीच लोकं तुमचं पाणी पळवणार आहेत. आणि हा नेहमीचाच त्या लोकांचा प्रचार असतो, तो काय आजचा नाही. यापूर्वीच्या पण ज्या निवडणुका झाल्या, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब ज्यावेळेस 2014ला उभा राहिले लोकसभेला, त्यावेळेस देखील हाच प्रचार खाली केला गेला. परंतु आज पाणी वापर संस्थेचा एक जबाबदार चेअरमन म्हणून मी स्वतः चेअरमन आहेत, हे आमचे दीपक गवळी साहेब चेअरमन आहेत, पवनराजे शिंदे साहेब चेअरमन आहेत. म्हणजे आज आम्ही 2019पासून भाळवणी ब्रँच 2 जी मासनूर शाखा म्हणून कागदोपत्रीची नोंद आहे त्यावरती 17 पाणी वापर संस्था आहेत, त्यापैकी 4 संस्था आम्ही चालवतो तिथं. आणि आज अशी परिस्थिती आहे की 19 नंतर जवळपास 18 पाण्याच्या पाळ्या झाल्या. त्या 18 पाण्याच्या पाळ्यामध्ये आमच्यावरती असं भीषण संकट कधीही ओढवलं नाही. 2019च्या एंडपासून ते आज तागायत जेवढ्या पाण्याच्या पाळ्या झाल्या त्यामध्ये कधीही वेळ आमच्यावर आली नव्हती. परंतु यावेळेस मात्र या उन्हाळ्यामध्ये आमच्यावर जे मोठं, अतिशय मोठं संकट जे कृत्रिमपणे राजकारणी आणि प्रशासनाच्या जुगलबंदीतून आमच्यावर लादलं गेलेलं आहे, जो ठरवून आमच्यावर अन्याय केला गेला असं आमचं मत आहे. तर असं का मत आहे? तर बाबा हे जे काही सिस्टीम आहे ही अगदी 50-60 वर्षापासून व्यवस्थितपणे स्थिर झालेली सिस्टीम आहे की निरा उजवा कालव्याचं पाणी हे काय काल 2 दिवस 5 वर्षापासून येत नाही, तर 50 वर्षापासून याचं एक रुटीन आहे. प्रत्येकाचा कोटा ठरलेला आहे, प्रत्येकाचा वाटा ठरलेला आहे. आज आमच्या भाळवणी ब्रँचचा जर विषय मांडायचा झाला तर आम्हाला 17 सोसायट्यांना मिळून शासनानं आम्हाला अगोदर सांगितलेलं होतं की पर सोसायटीला किती पाणी मिळणार आहे आणि एकूण आम्हाला 4800 जे कमी केलं होतं त्यांनी, नेहमी आम्हाला 7000 पाणी मिळतं, परंतु धरणामध्ये पाणी कमी याचं निमित्त करून आम्हाला 4800 क्युसेक्स पाणी दिलं गेलं. 4800 आम्हाला मंजूर केलं आणि प्रत्यक्ष देताना आज तागायत आम्हाला फक्त 2900 क्युसेक्स पाणी दिलं गेलं किंवा 3000पर्यंत गेलेलं असं त्यांच्या आकडेवारीनुसार. आज 1800 पाणी आमचं शिल्लक आहे. 1800 पाणी शिल्लक आहे. जे पाणी दिलं आम्हाला ते देखील चांगल्या दाबानं दिलं नाही. अडचण कशी आहे की फक्त पाणी देऊन चालत नाही, ते चांगल्या दाबानं म्हणजे आम्हाला 150 क्युसेक्सप्रमाणे पाणी देणं गरजेचं आहे, तरच आमच्या सर्व संस्था पाणी वापर संस्थांना पाणी मिळतं आणि कमी कालावधीमध्ये आमचं क्षेत्र सिंचन होतं. आज आम्हाला पाणी देताना 10 दिवस लेट केलं, त्यानंतर चांगल्या दाबानं दिलं नाही. आमची एकच मागणी आहे आता, बरं फक्त आमचंच बिघडवलं असं नाही, खाली पंढरपूरचा D3 आहे, D7चा भाग आहे, सांगोल तालुक्यातली काही वरची दार आहेत, सगळीकडेच व्यवस्थापन नाही आहे. आम्हाला सांगत होते कालपर्यंत की बाबा वर सगळं पाणी माळशिरसला अडवलं आहे. आम्ही इथं माळशिरसमध्ये काल दिवसभर सगळे कॅनलवरून आम्ही फिरतोय तर परिस्थिती वेगळीच दिसायला आली. आज इथं आल्यानंतर सांगितलं रणजितदादांनी की बाबा सहकार महर्षी कारखाना असेल, शंकर कारखाना असेल आणि अकलूजचं पाणी तोडायचं काम देखील प्रेशरखाली अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. अधिकारी स्वतः दादा 2 दिवस झाले मिटिंग घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत, आज तिसरा दिवस आहे, 2 दिवस अधिकारी सापडत नाहीत. आज एखाद्या आमदारांना जर अधिकारी जर ह्या अशा पद्धतीनं जर दाद देत नसतील तर आमच्यासारख्या सामान्य सभासद शेतकऱ्यांचं काय हे दाद घेणार आहेत? कोणताही अधिकारी फोन उचलत नाही, कोणता अधिकारी फाट्यावर फिरत नाही आणि हे जाणीवपूर्वक केलं जातं असं आमचं मत आहे. आम्ही उग्रपणे उद्याच्या जे सोमवारी आंदोलन पुकारलेलं आहे जास्तीत जास्त प्रमाणात आम्ही एकत्र येऊ, शांततेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करू. पण आमच्या शांतता आणि संयमाचा जर कोणी शोषण करणार असेल तर निश्चितच त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम उद्या सोमवारी आम्ही सर्व शेतकरी मिळून करू. का तर हा राजकारणाचा भाग नाही, हे आमच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. यामध्ये सर्व पक्षाचे सर्व गटाचे लोक एकत्रित येऊन आम्ही शेतकरी एक जात समजून आम्ही परवा मोर्चाला जाणार आहे.
95 3 फाट्यावाले आम्ही बरेच शेतकरी आज शिवरत्न बंगल्यावर दाखल झालेलो आहे. बंगल्यावर आज मिटिंग आयोजित केली होती. मोठे दादा असतील, रणजित दादा आहेत, आमचे नेते डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख आहेत, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या मिटिंगसाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे. पूर्ण सांगोल तालुक्यातली आमच्या बिकट अवस्था झालेली आहे. आमच्या 95 3 फाट्यावर तर 50 वर्षानंतर 50-55 वर्षानंतर एवढी बिकट अवस्था कधीही झालेली नव्हती.
55
आम्हाला खरंच एक खंत वाटली की आबासाहेब नसल्याची खंत आम्हाला वाटली. आणि ह्या तालुका प्रतिनिधी असतील किंवा या खासदारांनी बिकट अवस्था ह्या तालुक्याची करून ठेवलेली आहे. ह्या तालुक्याला कुठेही गणलं जात नाही अशी अवस्था आहे. ह्या तालुक्यातील शेतकरी आज वाऱ्यावर सोडलेला आहे. ह्याचा तीव्र निषेध म्हणून आम्ही उद्या सोमवारी फलटण येथे निरा उजवा कालव्याच्या अधिकाऱ्यावर आंदोलन घेऊन जात आहे. तरी आम्ही रणजित दादा व मोठे दादा आणि आदरणीय डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या मेळाव्याला सर्व ताकदीनं सांगोल तालुक्यातून आम्ही येणार आहे, असं आमचं सर्व कार्यकर्ते.
तालुक्याचं पाणी विकलं त्यांनी,
तालुक्याचं पाणी पूर्ण पंढरपूर तालुक्यात नीट व्यवस्थित दिलं नाही. फक्त काशीगाव ह्या गावात तेवढं पाणी विक्री मोठमोठ्या शेतकऱ्यांना ह्यांनी केली. काशीगावात पाणी विकले मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांना, द्राक्षीवाल्यांना.
द्राक्षेवाल्यांना
सांगोल तालुका असेल किंवा पंढरपूरमधले बी काही गाव वंचित आहे, ते एकही पाटा नाही.
एकही फाटा आमचा निघाला नाही सांगोला तालुक्यातला.
सांगोल तालुक्याला एकही पाटा निघाला नाही, इतकी बिकट परिस्थिती.
पूर्ण कोरडा
मग तालुक्याचं पाणी काय केलं तर विकलंच ना,
विकलं, हां,
विकलं.
विकल्यातच जमा झालं.
पाणी विकलं अधिकाऱ्यांनी.
आणि अहो ह्याने काय सांगितलं, देवधर धरणातलं
आणि हे कुठले तर अधिकारी आणून ठेवते ती, यांना कुठलंही नियोजन जमत नाही, काही नाही नियोजन.
तालुका प्रतिनिधीला जर विचारलं
पाणी 200 केशननं सोलते ती आणि सांगतात 500 केशननं खाली गॅस देते ती. फाटा भिजला नसला तरी रेकॉर्डला भिजला असं धावतात.
नाही नाही,
इतकी बिकट अवस्था हे ह्याने करून ठेवलेली आहे.
आणि तालुका प्रतिनिधीला जर विचारलं आमचा फाटा कधी काढताय,
देवधर धरणातलं एक टीएमसी पाणी घेतलं, कुठं गेलं?
आणि देवधर धरण
तर ती सरळ म्हणते आम्हाला विचारून तुम्ही पिकं केलेत का,
थांबा घे.
आता
आम्हाला तुम्ही विचारून पिकं केलेत का म्हणते ते तालुका प्रतिनिधी. आम्हाला नेतृत्व नाही अजून चांगलं मिळालं ना.
आमच्या मोहोदमध्ये एक सभा झाली होती की ॲडव्होकेट शाजीबा पाटील म्हणले की आम्ही देवधर धरणातून 1 TMC पाणी मंजूर
सभा झाली एक टीएमसी
वाढवून
केलं, वाढवून घेतलं आहे. कुणाचं एक इंच ना इंच आम्ही जमीन भिजल्याशिवाय पाणी बंद करणार नाही, असा शब्द ऐन निवडणुकीत तोंडावर सभेमध्ये शाजीबा पाटलांनी दिला. आणि तो शब्द तर विशेष वाढा 1 TMC राहू द्या, एक बुंजभर सुद्धा पाणी चिमणीला पेला सुद्धा पाणी शेतकऱ्यांना मिळलं नाही.
निंबाळकर.
आणि उंटावून मिरवणूक ह्या खासदाराची काढली होती सांगोल तालुक्यात, पाणीदार खासदार म्हणून.
पाणीदार खासदार
पाणीदार खासदार बी नाही, पाणीदार आमदार नुसत्या पदव्या लावायला सोपे वाटते त्या पाणीदार खासदार आमदार म्हणून. पण ज्यावेळेस शेतकऱ्याची व्यथा काय असती की आता शेतकरी ह्या निवडणुकीत त्यांना धावून देईल, ही त्यांना जागा दाखवणार आहे.
त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे.
लोकांची ऊसाची जळून गेली आहेत, लोकांना पेला पाणी नाही, ह्याचा तीव्र राग लोकांच्या मनात आहे. हा मनातला राग 2024च्या ह्या विधानसभेला आम्ही धावणार आहे. आता लोकसभेला धावला आहेच, तुम्हाला 4 तारखेला दिसलंच, पण 2019-24ला काय अवस्था होती या तालुक्यात तुम्हाला लक्षात येईल तुम्हाला ह्या लोकप्रतिनिधी.